डोळखांब परिसरातील कट्टर हिंदुत्ववादी आणि भाजपाचे कार्यकर्ते बाळा कुलकर्णी व सागर महाले यांनी सामूहिकरित्या असंख्य कार्यकर्त्यांसह डोळखांब या ठिकाणी सुरेश म्हात्रे उर्फ बाळ्यामामा म्हात्रे यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच त्यांचे चिरंजीव सुमित म्हात्रे यांच्या नेतृत्वाखाली 400 युवा कार्यकर्त्यांनी लेखी पत्र देऊन भिवंडी लोकसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीचे उमेदवार बाळ्यामामा म्हात्रे यांना पाठिंबा दर्शवला. तसेच लवकरच या सर्व कार्यकर्त्यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये जाहीर प्रवेश होणार असल्याचे उपस्थित कार्यकर्त्यांनी सांगितले. कट्टर हिंदुत्ववादी मते महाविकास आघाडीला वाढल्याने तालुक्यात दिवसेंदिवस महाविकास आघाडीचे पारडे जड होत असल्याचे दिसत आहे. ब्युरो रिपोर्ट, लोकहिंद वृत्तवाहिनी.
प्रश्न येतच नाही, विषय चर्चेचा बनला.
आर प्रश्न येतच नाही, विषय चर्चेचा बनला.
आमचा बाल्या मामा जनतेच्या मनातून कधीच निघणार नाही. आमचा.